दहीहंडीच्या कार्यक्रमात राणादांपत्याने आमदार राजकुमार पटेल यांच्यावर मोठ्या प्रमाणावर आरोप केल्याने त्याचे पडसाद आज धारणीत उमटले. राजकुमार पटेल यांच्या समर्थकांनी रविवारी धारणी येथे निषेध मोर्चा काढून राणांच्या वक्तव्याचा निषेध नोंदविला. या निमित्ताने आयोजित मोर्चात हजारोच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. याच दरम्यान व्यापारी बंधूंनीही आपले प्रतिष्ठाने बंद ठेवून मोर्चाला समर्थन दिले. राजकुमार पटेल यांच्या समर्थकांनी राणा दाम्पत्यांचा प्रतिकात्मक पुतळा गाडीवर बांधून चपलेचा हार टाकून पूर्ण शहरभर फिरवला. त्यानंतर राणा दाम्पत्य व सिने अभिनेता गुलशन ग्रोव्हर यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन धारणी येथे तक्रार नोंदवण्यात आली.